Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महावितरण कार्यालयाचा गलथान कारभार, जीर्ण झालेल्या तारा बदलण्याऐवजी नवीन तारा बदलण्यात इंजिनियर व गुत्तेदार व्यस्त. केज तालुक्यातील येवता येथे गेल्या 3-4 महिन्यांपासून जुन्या तारा काढून नवीन तारा टाकण्यात आल्या, परंतु जुन्या तारा सन 1970ला ग्रामीण भागातील गावाला लाईट आली तेव्हापासून आजपर्यंत त्या तारा जीर्ण झालेल्या आहेत. सदरील तारा सतत तुटत असल्याने त्या बदलण्याची आवश्यकता असताना देखील गेली 7 ते 8 वर्षापूर्वी नवीन सबस्टेशनवरून जीवाचीवाडीकडे गेलेल्या लाईनची सर्व तारा बदलली आहेत. येवता गावातून कोठी पन्हाळवाडीकडे जाणाऱ्या लाईनच्या तारा बदलण्यात आल्या. सदर ठिकाणी तारा चांगले असताना देखील नवीन तारा टाकण्यात आल्या. मात्र शिंदीवरून आलेली लाईनच्या तारा बदलण्याची आवश्यकता नाही का, असा सवाल नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. इंजिनियर व गुत्तेदार यांच्या संगनमताने तारा बदलण्यात आल्या आहेत असा आरोप नागरिकांनी केला आहे. मात्र प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून गेल्या 70 वर्षापूर्वी टाकलेली तार जीर्ण झालेली आहे. यामुळे या तारा काढून बदलणार आहात का? तसेच या जीर्ण झालेल्या विद्युत प्रवाहापासून काही जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण? सध्याही तुटायला झालेल्या तारा आहेत, त्या कधी बदलणार? तसेच आमच्या शेतातील LT लाईनचे 4 पोल गेल्या 10 दिवसांपूर्वी वादळाने पोल उपटून पडले आहेत असे आम्ही अधिकाऱ्यांना तोंडी सांगितले आहे, तर याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे. तसेच ज्या ठिकाणी विहीर बोर काही कोटेशन नाही अशा ठिकाणी पोल उभे करून गुत्तेदारांचा पराक्रम पाहायला मिळत आहे. तर ज्यांनी गेली 5 वर्षे झाले कोटेशन भरून त्याला नंबर आला नाही म्हणून वंचित ठेवले जात आहे, तरी जुन्या काढलेल्या तारा कुठे गेल्या अशी चर्चा सध्या सर्वसामान्य जनतेमधून ऐकवायला मिळत आहे. यावर प्रशासन योग्य ती दखल घेईल का व रोजचा चाललेला लाईटचा लपंडाव बंद होईल का, लाईट सुरळीत चालू होईल का व शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळेल का, असा सवाल जनतेतून सूर धरत आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी तात्या गवळी, केज.
आमचे मेन लाईट खाली घर आहे, जनावर आहे तर 25 एक लक्ष देत नाही त्याला. आम्ही 2 महिने झाले सांगतो तार तुटलेली, तार तुटलेली, 3 पात्रावर तार आहे मेन लाईटीची. पुन्हा
काय म्हणतात अधिकारी, काय म्हणतात?
काय आज जोडू उद्या त्याला जोडू, महिना झालाय सांगितलेलं, कुणीच त्याच्यावर लक्षच नाही. त्या मला जसं कळतंय तशी ही तार आहे, ते अनेक बदला नाही, 3दा तुटली ह्या गेल्या वर्षीपासून.
यावर्षी तर तारा बदलल्यात असं त्यांचं सांगणं येतंय.
एक नाही बदललेले नाही.
कुठल्या बदलल्यात मग?
कुठं त्या जीवाची वाडीची एक बदलली नाही, तर शाळाच्या पाठीमागली एक बदलली, तिचं काही गरज नसताना. पण इथं आम्ही घरा आमच्या एक खांबा जवळ असताना आमच्या बदलल्या नाहीत आणि त्याला खांब्यापासून 3 जॉईंट आहेत आणि त्या कासऱ्या कासऱ्यावर, आणि आता 3च पात्रावर राहिली.
त्यांना सांगून सांगून तर कंटाळलं. आम्हाला पाणी नाही, त्याला पंधरवाडा झालं. सगळ्याला कदरून गेलो सांगून सांगू. आम्ही नेमकं करायचं काय? जनावराला एक तर पाणी नाही, ते डीपी बंद आहे, ते खंबे पडलेले 3 दिवस, 10-12 दिवस झालं. हे मेन लाईटीचं सांगतो, म्हणलो 10-5 रुपये लागत असले ते खांबा बदलायला ते घ्या, तरी बी नाही. मेन लाईट आहे, म्हणजे त्याला तुटली तर ह्याचा जबाबदार कोण आहे? कोणीच नाही. पण एकदा आमचं मागाल्या 2-4 वर्षामध्ये सगळं खाक झालं होतं जळून, सगळ्या गावालाही माहिती नाही असं नाही. त्या टायमाला म्हणले बदलू बदलू, ते राहत राहत राहिलं तर त्याला आता 4-4 वर्ष चालू आहे. वारं सुटत ह्या पद्धतीचं, झाडं उपटत आहेत, खंबे उपटत आहेत, आणि ती तार जर तुटली तर आमचे त्याच्या खाली 10-15 जनावर असतेच. एक एक गाय लाख लाखाची आहे. पुन्हा कोण जबाबदार आहे ह्याला? बरं, सामने बी येऊन बघितलं तरी बी चालतंय, काय अडचण नाही. पण त्या खांब्याची काही गरज बी नाही, त्याच्यामुळे डीपी बी नाही. एक डीपी तर ते सोनारवाड्या पुस्तर जेव्हा तिकून लाईन आलेली तेवढा तिथं तिथं एक तार जोडून घ्या ना. ह्यो खांब्याची गरजच काय ह्याला? डीपी बी नाहीत ना. समजा ही असती जीवाची वाडीकडे लाईन जाणारी होती, ती कट झाली. जोडून घेण्यात तेव्हा की ह्याचा जबाबदार पुन्हा कोण राहील ह्याला? सांगितलं आम्ही, जोडू जोडू म्हणले.
किती दिवस झालं जोडू म्हणते?
10-11 दिवस झाले जोडायला येतो म्हणले. काल बी परवा दिवशी बी येतो म्हणले होते. इथून काशीवाडीला गेले, तेच गेले. आम्हाला एक तर पाणी नाही. आज 12-13 दिवस झाला आमचे जनावर इकडं पाणी पाच तिकडं पाणी पाच करतो, नुसतं थोड्या गोष्टीसाठी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.